हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो पूर्णपणे एक स्कॅम माझ्यासोबत कसा घडलेला आणि काय गोष्टी घडू शकतात याविषयी आहे, म्हणजे त्या अनुषंगाने माझे अनुभव मी शेअर करणार आहे. कारण आत्ताच रिसेंटली माझ्या एका मैत्रिणीसोबत सेम तसाच फ्रॉड घडला आणि याविषयी आपण जर नाही बोललो किंवा इतरांना नाही सांगितलं तर हे आणखी किती वाढू शकतं याचा अंदाज मला आला. ॲक्च्युली हे माझ्यासोबत घडलं होतं ते सात डिसेंबरला आणि मी आत्ता हे का सांगते तर त्याचं कारण असं की माझी मैत्रीण अगदी जवळची आणि तिच्यासोबत हा फ्रॉड म्हणजे सेम माझ्यासोबत जसं ज्या गोष्टी स्टेप बाय स्टेप होत होत्या तसंच काहीसं तिने मला ते सगळं सांगितलं. तेव्हा मला परत ते रिकॉल झाला आणि मी यांना पण म्हटलं की आपण यावरती बोलूया का, कारण असं खूप लोकांसोबत घडू शकतं. आणि त्यामुळे मी तेव्हा त्या विषयावरती नाही बोलले, कारण जवळपास आता डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी तीन महिने होत आले. तर त्यामुळे मग मी असं काही त्याच्यावरती जास्त, यांना माहिती आहे, घरात बाकीच्यांना माहिती आहे, परंतु ह्या गोष्टी मी बाकी कुठे सांगितल्या नव्हत्या. पण जेव्हा मला तिचा फोन आला तेव्हा मला लक्षात आलं की हा विषय आपण जेवढा म्हणजे इझी घेतोय, ग्रांटेड घेतोय, तितका साधा नाही आहे. कारण असं जर खात्यावरनं चाळीस चाळीस हजार रुपये गायब व्हायला लागले तर मग ही साधी गोष्ट नक्कीच नाही. आणि ते जे काही घडलं, ती रडत होती आणि मला म्हटली की चाळीस हजार रुपये अगं वर्षा असे असे गेले आणि असं झालं. मग तिला विचारलं मी काय झालं होतं काय नाही, त्यावेळी तिने मला सांगायला सुरुवात केली आणि सेम इन्सिडेंट माझ्यासोबत सुद्धा असाच घडलेला. पण काही गोष्टींची म्हणजे आपण पटकन अलर्ट होतो आणि त्यावरती ॲक्शन घेतो, त्यावेळी ह्या गोष्टी टाळल्या जाऊ शकतात. त्यामुळे मग त्या सगळ्या जुन्या गोष्टी ज्या आहेत तीन महिन्यापूर्वीच्या त्या पुन्हा मला तुम्हाला सांगाव्याशा वाटल्या, कारण की कदाचित एका जरी कुणाचं आर्थिक नुकसान होताना जर वाचवू शकले या व्हिडिओच्या माध्यमातून तरी भरपूर आहे असं मला वाटतं. तर माझी अगदी जवळची मैत्रीण, तिचे चाळीस हजार रुपये गेले या फ्रॉडमध्ये आणि त्यावेळी तिला म्हणजे किती रडावं आणि काय ते समजतसुद्धा नव्हतं. आणि साहजिक आहे, हे आपल्यासोबत घडल्यास आपल्यालासुद्धा त्याच भावना असतात, कारण की प्रत्येकजण आपलं एक एक रुपया कमवण्यासाठी धडपडत असतो आयुष्यात आणि अचानक एका मुठीने चाळीस हजार रुपये गायब होतात अकाउंटवरचे, त्यावेळी खूप वाईट वाटतं. तर माझ्यासोबत घडलेल्या गोष्टी सांगते मी तुम्हाला. तर सात डिसेंबरची गोष्ट आहे. आठ डिसेंबरला श्रीचा वाढदिवस होता आणि हे होते मुंबईला त्यावेळी राजभवनला बंदोबस्तासाठी आणि त्यांचा दीड महिन्याचा बंदोबस्त होता तो. तसा तर त्यांना दोन महिन्याच्या वर लागले रिलीफ मिळाला. आणि आई, मी, श्री इथं होतो आणि हे मला म्हटलेले की वाढदिवस साजरा कर आणि श्री म्हणत होता की पप्पा आल्याशिवाय करायचा नाही. मग यामधला मार्ग म्हणून आम्ही असं ठरवलं की काही कपकेक आणि पेन्सिल्स आणि चॉकलेट्स तेवढे आणू आणि त्याच्या मित्रांना शाळेमधले जे काही आहेत वर्गमित्र त्या सगळ्यांना ते द्यायचं, अशा हिशोबाने मग मी गेले ते खरेदी करण्यासाठी मार्केटमध्ये आणि थोडीशी घाईतच होते मी आणि माझा फोन घरी विसरला हा आणि आयफोन सोबत होता. आणि मग माझ्या फोनवरती कॉल आला. कॉलच्या सगळ्या डिटेल्स मी इथं शक्यतो लावेनच, कारण की मी त्याची हिस्ट्री आणि सगळ्या गोष्टी स्क्रीनशॉट घेऊन ठेवलेल्या आहेत, तर ते इथं मी लावते म्हणजे तुम्हाला अंदाज येईल. तर साधारण सव्वा पाचच्या सुमारास पाच अठराला मला कॉल आला या नंबरवरती आणि हा मोबाईल घरी होता, श्रीने रिसीव्ह केला आणि मग त्यांनी विचारलं वाटतं वर्षा आहेत का, तर नाही म्हणून सांगितलं श्रीने. तर वापस आल्यानंतर कॉल करायला सांग, महत्त्वाचं काम आहे. मी घरी आल्यानंतर श्रीने मला सांगितलं की मा तुला कॉल करायला सांगितलं आहे, या या नंबरवरनं फोन आलेला. मग तर मला असं वाटलं की कोलॅबरेशनचा फोन असेल, एखादं ब्रँड प्रमोशन असेल, त्यामुळे मग मी घरी आल्यानंतर आवरून हे ते झाल्यास जवळपास मला वाटतं सात आठ वाजता, म्हणजे सात वाजून आठ मिनिटांनी, येस हां इथं कॉल पण आहे माझ्याकडे, तर सात वाजून आठ मिनिटांनी मी कॉल केला. समोरच्या व्यक्तीने तो रिसीव्ह नाही केला. मग मी त्यानंतर विषय सोडला, म्हटलं की आपल्याकडनं ज्या फॉर्मॅलिटीज आहेत की परत ब्रँडनी म्हणायला नको की तुम्ही रिटर्न कॉलच केला नाही किंवा तुम्हाला कामाची गरजच नाही, असं बऱ्याचदा होऊ शकतं. त्यामुळे मग मी फॉर्मॅलिटी पूर्ण केली, नंतर मी काय फॉलोअप घेतला नाही. आणि सात डिसेंबरलाच गुरुवार होता, मला आठवतंय, माझी पूजेची तयारी चाललेली होती आणि श्रीचं जे साहित्य मी घेऊन आले त्यावेळेसच पूजेसाठी फुलं फळं वगैरे पण घेऊन आले होते. तर मग मी ते सगळं साहित्य काढून ठेवलं आणि आता पूजा वगैरे मांडायची ह्या हिशोबाने माझं चाललं होतं. आणि त्या दिवशी मी सायंकाळी पूजा मांडली होती, सकाळी केलेली नव्हती. आणि साधारण सात एकतीसच्या सुमारास मला त्याच नंबरवरनं पुन्हा फोन आला. मग मी फोन रिसीव्ह केला, तर त्यावेळी आवाजावरती आपल्याला लगेच लक्षात येतं की कुठल्या वयाची साधारण व्यक्ती बोलते ते, म्हणजे अगदी माझ्या वडिलांच्या वयाची व्यक्ती समोरून बोलत असल्याचं मला समजलं की म्हणजे त्या एज गटातली व्यक्ती आहे. आणि ते असं बोलत होते की म्हणजे बेटा असं म्हणून बोलत होते, म्हणजे वर्षा बेटा असं. तर मला असं म्हणजे संशय यायचा विषयच नव्हता, कारण की एवढी वयोवृद्ध व्यक्ती आपल्याला कशाला फसवेल असं आपल्याला कुठेतरी वाटतं आणि तो विषय डोक्यात नव्हताच खरं तर. ते वर्षा का म्हटल्यानंतर मी म्हटलं हो. मग त्यानंतर त्यांनी मला म्हटले की मी तुमच्या मिस्टरांकडनं बारा हजार रुपये उसने घेतले होते आणि ते परत करायचे, तर त्यांनी मला तुमचा नंबर दिला आहे आणि वर्षाच्या नंबरवरती पाठवा असं ते म्हटलेत. तर मी म्हटलं की ठीक आहे आणि मी फोन कट केला आणि यांना फोन लावला. तर हे त्यावेळी मे बी मेसमध्ये होते किंवा फॉलिम असं काहीतरी त्यांचं होतं, त्यांनी कॉल रिसीव्ह नाही केला, ते बिझी होते. मग ते जेव्हा पण एकदा कॉल रिसीव्ह करत नाहीत मी लगेच लावत नाही शक्यतो, कारण त्यांना वेळ मिळेल तसं मग ते बंदोबस्ताला असलं की त्यांच्या हिशोबाने कॉल करतात मला. तर मग मी त्यानंतर पूजा मांडण्यात माझं माझं बिझी झाले. मला वाटलं की घेतले असतील आणि त्याच्यात ते वर्षा बेटा असं बोलत होते, त्यामुळे एवढी वयस्कर व्यक्ती आपल्याला फसवेल वगैरे असं काही डोक्यात विचारही कुठेच नव्हता. आणि मग पूजा मांडायची वगैरे म्हणून मी तयारीला लागले आणि त्यानंतर प्रसाद करायचा. बऱ्याच गोष्टी असतात गुरुवारी, एकतर दिवसभराचा उपवास असतो आणि त्यानंतर मग आपल्याला पूजा करून एकवीस अध्याय वाचायचे, ते डोक्यात होतं माझ्या आणि कुठे संशयही आला नाही मला कसलाच. आणि त्याच काही गडबडीत मी असताना पुन्हा त्यांचा कॉल आला की कुठलं गुगल पेवरती का फोन पेवरती ट्रान्सफर करू. मी म्हटलं हा जो नंबर तुम्हाला त्यांनी दिलाय याच्यावरतीच ट्रान्सफर करा, तोच माझा पे फोनवरती नंबर आहे. ओके म्हटले ते. त्यांनी एक रुपया ट्रान्सफर केला. मग मला म्हटले की आले का पहा, मी म्हटलं हो आलेत. मग त्यानंतर कॉल चालूच, म्हणजे फोन ठेवू नका असंच कॉन्स्टंट ते म्हणत होते की बेटा एक मिनिट मी प्रोसिजर करतोय, फोन ठेवू नका, एक मिनिट फोन ठेवू नका, आणि बेटा बेटा असं ते म्हणत होते कॉन्स्टंट. म्हणजे कुठलंच आपल्याला ते सुधरवू देत नाहीत. म्हणजे असं जेव्हा जेव्हा फ्रॉड घडतात ना तर त्यावेळी एक गोष्ट लक्षात ठेवायची, एखादी व्यक्ती तुम्हाला सातत्याने कॉल करत असेल, तुम्ही फोन ठेवला तरीही पुन्हा पुन्हा कॉल करत असेल किंवा त्या बोलण्यामध्ये सातत्याने आपल्याला गुंतवून ठेवत असेल तर कुठेतरी काही फिशी आहे किंवा संशयास्पद आहे हे ओळखून घ्यायला हवं. पण माझी इतकी मोठी चूक झाली की म्हणजे मी त्या माझ्या पूजेचा हे ते सगळं डोक्यात होतं आणि त्यांना म्हटलं की हा आलाय, एक रुपया आलाय. मग त्यानंतर ते म्हटले की आता मी अमाऊंट पाठवतो. आणि स्वामींसाठी मी प्रसाद बनवत होते आणि एक्झॅक्ट सात बेचाळीसला मला पुन्हा त्याच नंबरवरनं फोन आला की तुमच्या अकाउंटवरती मी दहा हजार रुपये सेंड केलेत, पहा तुम्ही मेसेज आलाय की नाही ते. आणि तिथे बँकेचं नाव वगैरे पण होतं. तर मग मला असं वाटलं की हा ट्रान्सफर झालेत, मी म्हटलं हो. तर काही कॉल मी रेकॉर्ड केले होते जेव्हा मला डाऊट आला की नाही काहीतरी आपल्यासोबत चुकीचं होतंय, आणि त्या रेकॉर्डिंग मी अवेलेबल झाल्या तर नक्कीच इथं लावेन. तर मग मला ते म्हटले की वर्षा बेटा दहा हजार रुपये ट्रान्सफर केलेत, आलेत का बघ. मग मी चेक केलं, तर चेक कुठे केलं मी, आपल्याला जे टेक्स्ट मेसेज येतात तिथे मला मेसेज आलेला. तर दहा हजार रुपयाचा मेसेज होता. तो कसा आलेला मेसेज तो मी तुम्हाला इथं दाखवते. तो ड्राफ्ट केलेला मेसेज होता, म्हणजे अगदी तो टाईप करून पाठवलेला मेसेज होता, तो बँकेचा मेसेज नव्हता. पण ते तितकं आपण त्या याच्यामध्ये गोंधळलेलो असतो किंवा आपल्या कुठल्या तरी एखाद्या कामात असतो. आणि माझा तर त्या दिवशी उपवास होता आणि मला पूजा करायची, त्यासोबत प्रसाद बनवायचा आणि मला अध्याय पण वाचायचे होते. आणि त्या सगळ्या गोंधळामध्ये मी खूप डिटेलमध्ये गेले नाही.
ती माझी खरंच खूप मोठी चूक झाली. पण आपण जर निरखून नीट नंतर मी ते टेक्स्ट मेसेज पाहिले आणि माझ्या तेव्हा लक्षात आलं की नाही नाही ह्या गोष्टी म्हणजे अगदी हाताने ते मेसेज टाईप केलेले आहेत आणि ड्राफ्ट करून म्हणजे स्पेसिफिक अशा अमाऊंटचे त्यांनी अगोदरच प्री प्लॅन करून आपलं नाव, आपल्या नवऱ्याचं नाव, ह्या सगळ्या गोष्टीची माहिती घेऊन या सगळ्या गोष्टी आपल्यासोबत ठरवून केलेल्या आहेत. ह्याची जाणीव आपल्याला खूप नंतर होते. त्यामुळे मग असे काही मेसेजेस आले तर अगोदर फोन कट करून व्यवस्थित ते वाचून घ्यायला हवेत आपण, कारण की शक्यतो एक्स असं येतं बघा, बँकेचा मेसेज असेल तर बँकेचं नाव असतं आणि त्यानंतर मग एक्स असं. तर मला कशा पद्धतीचा मेसेज होता ते मी इथे लावेन. मग मी हो म्हटलं आलेत आणि ठेवला फोन. त्यानंतर पुन्हा त्यांचा फोन मला नंतर आला की दोन हजार रुपये आता राहिलेत, लगेच पाठवतो. आणि तो मी हो म्हटलं, पण ते पुन्हा पुन्हा फोन करत असल्यामुळे मला थोडंसं कुठेतरी वाटायला लागलं की पाठवायचे तर ठीक आहे ना, म्हणजे घेतलेले आहेत उसने आणि माझंच अकाउंट ह्यांनी सांगितलंय तर पाठवायला इतकंदा का विचारतायत हे, किंवा त्यांचं असं होतं त्या पुढच्या व्यक्तीचं की मी इतर कुणाला कॉल तेवढ्या ड्युरेशनमध्ये, म्हणजे ज्याचं नाव मला त्यांनी सांगितलं माझ्या मिस्टरांचं, तर त्यांना मी कॉल करून त्या गोष्टीची शहानिशा करण्या अगोदर ह्या सगळ्या गोष्टी त्याला पार पाडायच्या होत्या.
हाँ बेटा दस हजार क्या चेक करना बेटा।
हाँ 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 हाँ.
हेलो. हाँ दस हजार हो गया ना बेटा?
हाँ.
हाँ बेटा वहीं पे वहीं पे देख चेक कर लो बेटा। दस दो हजार भी इसी पे करना है ना बेटा?
हाँ, आप इतनी बार क्यों पूछ रहे हो, मुझे समझ नहीं आ रहा है, मैंने बोल दिया ना.
<laughs> सॉरी बेटा सॉरी, एक्चुअली बेटा मैं दो हजार रुपये और कर रहा हूँ ना इसलिए. हाँ बेटा चेक करना, दो हजार और क्या चेक करना बेटा।
कर दी. देख रही हूँ मैं.
त्यानंतर मला सात अठ्ठेचाळीसला पुन्हा फोन आला की दोन हजार रुपये पाठवतो, चालू राहू देत, कॉल चालूच राहू देत. मी म्हणत होते की हो तुम्ही म्हटला ठीक आहे दोन हजार रुपये राहिले तर पाठवा, पुन्हा पुन्हा तुम्ही मला तेच तेच का सांगताय? तर ते बोलले की सॉरी बेटा. आणि परत मग त्यांनी म्हटलं की हां पाठवतोय पाठवतोय, म्हणजे त्यांना मला त्या कॉलमध्ये बिझी ठेवायचं होतं, जेणेकरून म्हणजे मी फोन लावू नये, म्हणजे मी माझ्या मिस्टरांना असं कदाचित असावं. सात एकोणपन्नासला पुन्हा मला त्या व्यक्तीचा फोन आला आणि ते म्हणे की दोन हजार रुपये मला तुम्हाला पाठवायचे होते, पण चुकून माझ्याकडनं वीस हजार रुपये आलेले आहेत, म्हणजे वरती एक शून्य वाढले माझ्याकडनं चुकून आणि मला तुम्ही ते परत रिफंड करा, परत मला ते पाठवा. तर मी पार गोंधळून गेले की असं कसं काय होऊ शकतं. आणि सुदैवाने स्वामी कृपेने म्हणू शकतो आपण, किंवा त्यावेळी मग मला कुठेतरी असं वाटलं की नाही हे आहे जे चाललंय हे सगळं थांबवून मी अगोदर ते सगळे मेसेजेस व्यवस्थित चेक करायला पाहिजेत आणि मी यांना पण फोन करायला पाहिजे. मी पटकन परत आणखी यांना फोन डायल केला, पण अनफॉर्च्युनेटली त्यांनी माझा कॉल रिसीव्ह केला नाही. मग नंतर मी सगळे ते डिटेल्स वगैरे चेक केले आणि माझ्या लक्षात आलं की हे टाईप केलेले मेसेजेस आहेत, हे ड्राफ्ट मेसेज आहेत, हे असं नाही आहे की बँकेकडून आलेला मेसेज नाही आहे. कारण कम्पेअर केल्यानंतर आपल्याला खूप साऱ्या चुका, हे जे असे मेसेजेस येतात जे स्कॅमवाले फ्रॉडवाले असतात ते टाईप केलेले आणि खूप साऱ्या चुका असलेले असतात, त्यावेळी लगेच लक्षात येतं. तर मला ते दोन मेसेज आले, पहिला मेसेज दहा हजार आलेला, दुसरा मेसेज वीस हजार आलेला. आणि पुढची व्यक्ती मला कॉन्स्टंट कॉल करत होती की माझे तुमच्याकडे वीस हजार आले ते मला वापस पाठवा, म्हणजे त्याच्यातले माझे बारा असं गृहीत धरून पहिले दहा पाठवले आणि माझ्याकडे दोन हजार तुमचे होते तर त्या जागी वीस हजार माझ्याकडनं आले, तर तुम्ही बारा हजार ठेवा आणि बाकीची अमाऊंट मला तुम्ही परत पाठवा. तर मग मी पे फोनवरती पण चेक केलं तर त्या व्यक्तीने मला एक रुपया फक्त ट्रान्सफर केलेला होता आणि बाकी जे काही होतं तर ते सगळं टाईप केलेलं होतं. आणि माझा विश्वास बसावा म्हणून त्यांनी एक रुपया पहिला ट्रान्सफर करून बघितला. जसं आपण कुणालाही मोठी अमाऊंट पाठवण्या अगोदर एक रुपया पाठवतो, बरोबर, तर तसं म्हणजे विश्वासार्हता वाढवण्यासाठी त्यांनी ते केलेलं. आणि त्यानंतर मग बाकीचे जे काही मेसेजेस होते तर ते सगळे टाईप केलेले होते आणि जे टेक्स्ट मेसेजेस होते तर ते कसे होते ते इथे मी लावेन आणि ती व्यक्ती काय बोलत होती ते आता पुढे मी रेकॉर्डिंग लावते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की काय एकंदरीत गोष्ट होती ते.
हेलो.
हेलो, आपने कुछ भी पेमेंट नहीं किया है सर, सिर्फ वहाँ से अ, ड- लिखा हुआ है, टाइप किया हुआ है वो। एक बार चेक कर लीजिए आप, पेमेंट हुआ नहीं, वो सिर्फ टाइप करके भेजा आपने।
नहीं नहीं बेटा, मेरा मेरी तरफ से यहाँ से तीस हजार रुपये कट गया बेटा, लास्ट का देखो बीस हजार का हो गया वो।
ऐसे कैसे हो सकता है? अभी देखिए आप एक बार, वहां से आपने सिर्फ ऐसे पेमेंट करके टाइप करके वो भेजा हुआ है।
अरे बेटा अपना अकाउंट चेक करो, मैंने अभी यहाँ से ना पेमेंट कर दिया बेटा, मेरे बैंक से मैसेज आ गया, मेरे को डिक्लाइन हो गया मेरा क्रेडिट।
अरे बाप रे, ऐसे कैसे? अभी मेरे पास तो जितना मेरा बैलेंस था उतना ही है सर। आप बताइए मुझे डिटेल्स।
तर अशा पद्धतीने ती व्यक्ती मला सातत्याने म्हणत होती की माझे पैसे तुमच्याकडे आलेले ते मला वापस पाठवा. आणि मग मी त्यांना म्हटलं की काहीतरी तुमची मिस्टेक होतीये आणि मला पैसे आलेलेच नाहीत, कारण मी या सगळ्यामध्ये माझं जे काही म्हणजे मला जेव्हा लक्षात आलं की हा माणूस म्हणतोय की मी एक्स्ट्रा पाठवलेत, तर मी पहिल्यांदा जाऊन माझं बॅलन्स चेक केलं, ते ॲज it is होतं. जेवढं माझा अगोदर बॅलन्स होतं त्या व्यक्तीला बोलण्या अगोदर तेवढंच ते बॅलन्स होतं आणि त्यात काहीही इन्क्रीज झालेलं नव्हतं. मी त्याला ते बोलले की असं काहीच नाही, माझ्या अकाउंटवरती एक रुपया तुम्ही जो सेंड केलाय त्याच्यावरती एक रुपयाही आणखी एक्स्ट्रा आलेला नाही आहे आणि तुम्ही जे म्हणताय की एवढी अमाऊंट मी तुम्हाला ट्रान्सफर केली, तर ते कॉन्स्टंट म्हणत होते की नाही माझ्या खात्यावरनं गेलेत आणि ते तुम्ही मला पाठवलेच पाहिजेत, लगेचच सेंड करा आणि तुम्ही असं नाही करू शकत वगैरे वगैरे. आणि मग त्यांना म्हटलं की तुम्ही व्यवस्थित चेक करा, तुमची काहीतरी मिस्टेक होतीये. तरीही मला एवढं तरी लक्षात आलं होतं की काहीतरी गोंधळ होतोय.
मी फोन कट केला, परत यांना फोन लावला. फोन लावल्याबरोबर यावेळी सुदैवाने यांनी फोन रिसीव्ह केला आणि योगायोगाने म्हणजे कसं ते ड्युटीवरनं आलेले होते आणि चेंज करत होते, तेवढ्यात माझा फोन वाजला आणि त्यांनी रिसीव्ह केला. आणि खरंच ती कृपाच म्हणायची स्वामीची, नाहीतर गोंधळून मी <laughs> पैसे कदाचित पाठवलेही असते किंवा अशा सिच्युएशनमध्ये आपल्या लक्षात येत नाही की काय करावं आणि काय नाही. तर मग मी यांना बोलले तर ते मला म्हटले की मी कुणालाही म्हटलेलो नाही आहे की तुझ्या खात्यावरती पैसे पाठवा म्हणून, किंवा तुझा नंबरही मी दिलेला नाही आहे, किंवा मग असं काहीच नाही की मी कुणाला म्हटलो नाही किंवा कुणी माझ्याकडनं बारा हजार रुपये घेतलेलेही नाही आहेत. तर मग मी त्यांना ते म्हटलं की मी मगाचपासनं तुम्हाला फोन लावते त्यासाठीच की तुमच्याकडनं कुणी बारा हजार घेतलेत का आणि ते माझ्या अकाउंटवरती ट्रान्सफर करतायत, तुम्ही सांगितलं म्हणून, असं ते मला म्हणत होते. तर हे म्हटले की असं काही नाही आहे, तुला आणखी डिटेलमध्ये काही त्यांनी विचारलं का किंवा काय नेमकं गोंधळ आहे कसं आहे. मग मी त्यांना इत्तंभूत सगळं सांगितलं की ती व्यक्ती असं म्हणत होती एवढे पाठवले आणि एवढे एक्स्ट्रा पाठवलेत आणि मला परत ते पाठवा. मग हे मला म्हटले की काही नकोस पाठवू, मी बोलतो त्या व्यक्तीला, मला नंबर पाठव. आणि त्यांचं असं म्हणणं होतं की तुला कुठला ओ टी पी वगैरे आलाय का बँकेकडनं किंवा त्या व्यक्तीकडनं आणि तू तो ओ टी पी त्यांना शेअर केलास का. तर मी म्हटलं नाही. मग ते म्हणले बरं झालं ओ टी पी नाही आलेला किंवा काय नाही, तर तू तरीही जे तुझ्या अकाउंटवरती अमाऊंट सध्या आहे सेव्हिंगला तर ती सगळी माझ्या किंवा सरांच्या अकाउंटला पाठव. सर म्हणजे माझा भैया, तर दोघांपैकी एकाच्या खात्यावरती ते पाठवून ठेव, तुझ्या खात्यावरती एक रुपयाही सध्या तरी ठेवू नकोस. मग मी ॲज it is जेवढी काही माझ्या खात्यावरती सेव्हिंग अकाउंटला जे काही पैसे होते ते मी यांच्या अकाउंटला पाठवले आणि यांनी मग त्या नंबरवरती फोन केला. तर ती व्यक्ती यांना म्हणायला लागली की नाही आणि ताईंना मी एवढे एवढे पैसे पाठवलेत आणि ते ट्रान्सफर करायला सांगा. त्यावेळी म्हणजे तिथं त्यांनी वेगळं थोडंसं तो सिनॅरिओ व्यवस्थितपणे मांडला वेगळ्या पद्धतीने की ह्यांचे उसने आणि असं तो म्हटलाच नाही, म्हणजे वेगळ्या वेळी सांगितलं, मला वेगळं सांगितलं आणि असं करून त्याचं असं असेल की यांना कन्व्हिन्स करायचं वगैरे काही. तर म्हणजे विचार करायची गोष्ट आहे की माणसं कुठंपर्यंत जातात, यांचं नाव त्याला माहिती, माझं नाव माहिती, बाकी बऱ्याच गोष्टी ते अंदाज घेतात आणि मग या अशा गोष्टी करत असतात. तर खूप मोठ्या ह्याच्यामधनं मी तरी वाचले, कारण माझ्या अकाउंटवरती जी काही अमाऊंट होती मी ट्रान्सफर केली, त्यामुळे खात्यावरचे पैसे जाण्याचा काही प्रश्नच राहिला नाही. आणि मला लक्षात आलं वेळीच की हा माणूस फ्रॉड आहे, आपल्यासोबत काहीतरी मोठा फ्रॉड होतोय, ते लक्षात आलं आणि मी यांना कॉल केला म्हणून या सगळ्यातनं मी वाचले. नाहीतर गडबडीत मी हे जर केलं असतं की म्हणजे नाही तो म्हणतोय तर चला राहिलेली अमाऊंट ट्रान्सफर करा आणि फक्त टेक्स्ट मेसेज वाचूनच ती सगळी प्रोसिजर केली असती तर कदाचित माझ्या अकाउंटवरची अमाऊंटही गेली असती आणि पश्चाताप करावा लागला असता, जसं माझ्या काल मैत्रिणीला करावा लागला. कहर म्हणजे तो माणूस माघार घ्यायलाच तयार नव्हता. यांना म्हणायला लागला की नाही, एवढे पैसे मी त्यांना पाठवलेलेच आहेत आणि ते माझे त्यांना हे करायला सांगा, वापस पाठवायला सांगा, हे ते ते. मग यांनी त्याला डिटेल्स मागितला, मला व्हॉट्सअप कर म्हटले, तुझे बँक बँक अकाउंट आणि तुझं आधार कार्ड, पॅन कार्ड आणि जे काही आहे ते डिटेल्स पाठव, मी तुला अमाऊंट सेंड करतो लगेच. त्या माणसाने काहीही डिटेल्स, कुठलेही बँक डिटेल्स पाठवले नाहीत. त्यानंतर पुन्हा यांनी आणखी एकदा कॉल केला, फोन बंद येत होता आणि माझ्या नंबरवरनं पण मला म्हटलं की तू कॉल करून बघ, फोन बंद येत होता, ते परत फोन त्या नंबरवरती लागलाच नाही. तर अशा पद्धतीने खूप मोठमोठाले फ्रॉड अशी लोकं करतात की नवऱ्याला सांगतात की तुमच्या बायकोकडनं उसने घेतले, बायकोला सांगतात तुमच्या नवऱ्याकडनं उसने घेतले, किंवा मग पेमेंट इकडचं तिकडचं, किंवा बऱ्याच गोष्टी ते रंगवून सांगतात आणि आपल्याला बोलण्यामध्ये बऱ्यापैकी ते व्यस्त ठेवतात. हे मी अनुभवलं आहे. आणि कुठेतरी असं एकदम आता माझ्या एजच्या व्यक्तीला आपल्या वडिलाच्या किंवा काकांच्या वयाच्या व्यक्तीने जर बेटा असं बेटा तसं म्हटलं तर आपण लवकर त्या ह्याच्यामध्ये फसले जातो आणि आपण त्यातल्या त्यात कुठल्या तरी बिझी स्केड्यूलमध्ये असू, काहीतरी कामात असू, किंवा आता मला पूजा वगैरे करायची होती, प्रसादाचे, ह्या सगळ्या ह्याच्यात मी होते आणि त्या गोंधळामध्ये ह्या सगळ्या गोष्टी पॅरलल घडत होत्या. तर मी असं म्हणेन किती जरी महत्त्वाचं तुमच्यासमोर काम असलं तर ते तिथंच थांबवा आणि अशा जर गोष्टी तुम्हाला तुमच्यासोबत घडत असतील किंवा तुम्हाला फोन आला कुणाचा किंवा काय, तर तुम्ही त्याची पूर्ण डिटेल माहिती घ्या अगोदर, त्या व्यक्तीला प्रतिप्रश्न करा की नेमकं काय कसं ते, कारण अशा वेळी आपण खूप बेकार फसू शकतो आणि कष्टाचा घामाचा एवढा सगळा पैसा आपला असाच्या असा जाऊ शकतो, म्हणजे अगदी चुटकीसरशी. तर असं होऊ नये वाटत असेल तर अशा पद्धतीचे जे काही स्कॅम आहेत किंवा फ्रॉड आहेत तर त्याविषयी आपण बोललं पाहिजे, याची जाणीव मला काल झाली. कारण माझ्यासोबत हे तीन महिन्यापूर्वी घडलेलं, परंतु मला जास्त तीव्रतेने आज म्हणजे ते वाटलं की नाही, आपण हे बोलायलाच पाहिजे, कारण आपल्याकडे माध्यम आहे, प्लॅटफॉर्म आहे की आपण जास्त लोकांपर्यंत हा मेसेज पोहोचवू शकतो आणि खूप साऱ्या लोकांचे ज्यांचे अशा पद्धतीने पैसे जातात किंवा असं होऊ शकतं, ज्यांच्यासोबत झालंय ते तर रिलेट करतीलच, पण ज्यांच्यासोबत हे कधी घडलेलं नाही पण भविष्यात घडू शकतं, तर त्यांना कुठेतरी या गोष्टीची, या माहितीची नक्कीच मदत होईल. आपण प्रत्येकजण आपल्या कुटुंबासाठी दिवस रात्र राबत असतो आणि जेव्हा असं मोठमोठ्याला आर्थिक नुकसान जर आपल्यासोबत घडत असेल तर का नको थोडंसं शहानिशा करायला. कारण मी जो मूर्खपणा केला किंवा मी जी चूक केली की त्या गोष्टीची पूर्णपणे माहिती न घेता की हा ठीक आहे यांच्या मित्राचे असेल फोन आणि पण टेकन फॉर ग्रँटेड घेतो की चला असेल कदाचित, आणि त्यावरती मग जास्त आपण हे करत बसत नाही, परंतु असं सुद्धा घडू शकतं याचा अनुभव आलेलाच आहे. पण मी त्या फ्रॉडमधनं वाचले, कारण की योग्य वेळी योग्य व्यक्तीला कॉल लागला, त्यांनी मला त्याविषयी बऱ्यापैकी व्यवस्थित सांगितलं आणि त्यामुळे मग माझ्या खात्यावरची अमाऊंटही हलली नाही. म्हणजे मी यांना ती पाठवली त्यामुळे ती सेफ राहिली. प्लस मी त्या व्यक्तीला रिटर्न पैसे पाठवण्याचा काही विषयच राहिला नाही. मग हे शुद्ध फ्रॉड करायला बसलेली माणसं असतात. तर अशा प्रकारच्या फ्रॉडपासून अलर्ट राहा आणि तुमच्या मित्रपरिवाराला, कुटुंबियांना, सगळ्यांना याविषयी सांगत सुटा, जेणेकरून असं कुणासोबतच भविष्यात घडू नये. आणि बऱ्यापैकी ओ टी पी मागतात किंवा खूप वेगवेगळ्या वेणी हे लुटायला बसलेले असतात. सो थोडंसं अलर्ट राहा, काळजीपूर्वक थोडं म्हणजे या सगळ्या गोष्टीला डील करा. मी तरी लास्ट मुमेंटला तरी जागी झाले, नाहीतर खूप अवघड झालं असतं आणि मला सुद्धा रडण्याची वेळ आली असती. पण माझ्या मैत्रिणीसाठी नक्कीच मला खूप वाईट वाटतं आणि त्यासाठी तिने बाकी जी काही प्रोसिजर आहे, एफ आय आर ह्या त्या गोष्टी केल्यात, सगळ्या डिटेल्स वगैरे दिलेल्या आहेत. तर बघू आता काय होतंय ते. तुम्ही तरी जागरूक राहा आणि हा व्हिडिओ, हा मेसेज खूप सगळ्या जणांसोबत शेअर करा, जेणेकरून कुणासोबतही अशा घटना भविष्यात घडू नयेत. चला, एवढंच तुमच्यासोबत शेअर करायचं होतं. या नोटवरच आजचा हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. भेटू आपण लवकरच उद्याच्याच नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.